भिमाई आश्रमशाळेत विद्यार्थ्यांनी लुटला पतंग उडवण्याचा व झोके खेळण्याचा आनंद, औचित्य होते नागपंचमी सणाचे. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. विद्यार्थ्यांना रूढी परंपरा व संस्कृतीची माहिती व्हावी या हेतूने श्रावण मासातील नागपंचमी या सणाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांनी स्वतः पतंग तयार करून ते उडवण्याचा व झाडाला बांधलेले झोके खेळण्याचा आनंद घ्यावा याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संकुलात वरील उपक्रमाचे आयोजन केल्याची माहिती प्राचार्य अनिता साळवे यांनी दिली आहे. मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्ट इंदापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संकुलाच्या आवारात संकुलातील बच्चे कंपनीने स्वतः बनवलेले पतंग उडवण्याचा व झाडाला बांधलेले झोके खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. ग्रामीण भागासह शहरातही देखील नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी अनेक ठिकाणी झोके बांधलेले जातात. या दिवशी अनेक ठिकाणी झोके बांधले जातात. नागपंचमी दिवशी मुली व महिलांनी झोके खेळण्याची परंपरा आहे. झोके खेळल्यामुळे बच्चे कंपनीचा उत्तम व्यायाम झाला. त्यांना आरोग्याचे अनेक फायदे मिळाले. पतंग उडवण्यात व झोका खेळण्यात शैक्षणिक संकुलातील बच्चे कंपनी दंग होऊन गेल्याचे चित्र या ठिकाणी दिसून आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाल्याचे जाणवत होते. बच्चे कंपनीला पतंग उडवण्याची व झोके खेळण्याची संधी प्राचार्य अनिता साळवे यांनी उपलब्ध करून दिल्याने विद्यार्थ्यांनी त्यांचे मनापासून आभार मानले. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.